नारळी पौर्णिमा येते आणि नारळी भात बनवायचा आहे, पण तो चिकट होतो, मऊ होत नाही किंवा मोकळा होत नाही. असं होतंय का तुमच्यासोबत पण? तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नारळी भात अगदी शीत आणि शीत मोकळा, सुटसुटीत आणि मऊ
आणि खायला एकदम गोडसर, चविष्ट,
तेही कुकरमध्ये झटपट कसा बनवायचा ते आपण बघूया. नमस्कार मंडळी, Aameru Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. इथे मी एक वाटी तांदूळ घेतले. तांदूळ आपण जुना घ्यायचा आहे, म्हणजे भात मोकळा होतो. तो स्वच्छ धुवून अर्धा तासासाठी आपण भिजत ठेवायचा आहे. आता आपण नारळाचं दूध करायला घ्यायचं आहे. इथे एक नारळ घेतलाय, तो फोडून आपण त्याचं खोबरं काढून घेऊया. इथे आपल्याला एक वाटी तांदळासाठी 2 वाटी नारळाचं दूध लागणार आहे. त्यासाठी आपण 1 ते 1.5 वाटी खोबरं घेतले, ते आपण मिक्सरमध्ये बारीक फिरवायचं आहे पाणी घालून. आता आपण इथे एक चाळण घेतली, त्याच्यावरती पातळ सुती कापड ठेवून आपण हे खोबरं गाळून त्याचं दूध काढून घेऊया. जास्त पण पाणी घालून पातळ नाही करायचं आहे, म्हणजे त्याची ती गोडसर चव जाते निघून. हे राहिलेलं खोबरं आहे ना, आपण भाजीमध्ये वगैरे वापरू शकतो. आपलं नारळाचं दूध तयार आहे, आपण हे बाजूला ठेवून देऊया. आता एका कुकरमध्ये 1 चमचा तूप घातलंय, त्याच्यामध्ये वेलदोडे आणि लवंग टाकूया आणि काजू आणि बदामाचे काप घालूया आणि ते व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. आता याच्यामध्ये आपण तो तांदूळ भिजवून ठेवला होता तो घालूया आणि तो सुद्धा तुपावरती 2 ते 3 मिनिटं छान परतवून घ्यायचा आहे. हलक्या हाताने परतवायचा आहे, म्हणजे तांदूळ तुटला नाही पाहिजे. 2 ते 3 मिनिटं झाली आहेत, तांदूळ पण आपला छान परतला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये नारळाचं दूध घालायचं आहे. जेवढा आपला तांदूळ असेल ना, त्याच्या एक्झॅक्टली दुप्पट आपण नारळाचं दूध घालणार आहे.
ज्या वाटीने आपण तांदूळ घेणार आहे त्याच वाटीने मोजून आपण दूध पण घालायचं आहे. आपण याच्यामध्ये पाण्याचा वापर अजिबातच करत नाहीये, पूर्णपणे नारळाच्या दुधाचाच आपण हा भात शिजवायचा आहे.
हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये अगदी चिमूटभर आपण मीठ टाकायचं आहे आणि गूळ मी इथे अर्धी वाटी घेतली आहे. तुम्ही हवं तर आपल्या हिशोबाने कमी जास्त करू शकता. थोड्याशा केशरच्या काड्या घातल्यात, ह्या ऑप्शनल आहेत, तुम्हाला आवडत असतील तर घाला किंवा स्किप करू शकता. आता कुकरचं झाकण लावून आपण एक शिटी घ्यायची आहे आणि एक शिटीनंतर मीडियम फ्लेमवरती 4 ते 5 मिनिटं ठेवायचं आणि गॅस बंद करायचा आहे. आणि आपण हे तांदूळ भिजवून ठेवल्यामुळं एका शिटीतच हा भात शिजतो व्यवस्थित. कुकर थंड झालाय आपला, उघडून बघूयात.
कुकरचं टोपण उघडायची अजिबात घाई करू नका, पूर्ण वाफ थंड होऊ द्यायची आपण, मगच उघडायचं आहे. बघू शकताय तुम्ही भात किती छान मोकळा मोकळा झालाय, अगदी शीत आणि शीत वेगळा झालाय आणि तितकाच मऊ सुद्धा झालाय आणि सुगंध तर विचारूच नका, अगदी घरभर दरवळतोय. अगदी 15 ते 20 मिनिटांमध्ये हा भात तयार होतो. एकदा ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल.
वरून थोडंसं ओलं खोबरं टाकूया खोवलेलं आणि आपला भात तयार आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्ससोबत नक्की शेअर करा आणि अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.